आज आपण घरीच पीठ तयार करून गुलाबजाम बनवणार आहोत. हे गुलाबजाम बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण साखरेचा पाक करणार आहोत.
आपण गुलाबजामुनसाठी पाक तयार करणार आहोत. इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप घेतलेली आहे, म्हणजे एकूण इथे मी 1.5 कप साखर घेतलेली आहे. 1.5 कप साखर आहे तर 1.5 कप आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचे आहे. जेवढी साखर तेवढं पाणी. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि साखर विरघळेपर्यंत याला आपल्याला मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये 10 ते 12 केशरच्या काट्या घालायच्या. केशर घातल्याने ना आपण जेव्हा पाक करणार आहोत ना, म्हणजे साखरेची चासणी करणार आहोत ना, तिला कलर खूप छान येतो. नसेल तर नाही घातले तरी पण चालेल. त्याच्यामध्ये वेलची घालायची आणि आपल्याला 1 तारी पाक किंवा 2 तारी पाक असं करायचं नाही, फक्त साखर विरघळेपर्यंत याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपली साखर चांगली विरघळली की एक 5 मिनिटं याला गॅस मोठा करून उकळी काढून घ्यायची. जर हा पाक घट्ट झाला ना ते गुलाबजामुनमध्ये ना आतमध्ये हा रस शिरत नाही, म्हणून घट्ट करायचं नाही, पातळच ठेवायचं आहे. फक्त आपल्याला साखर विरघळल्याच्या नंतर एक 5 मिनिटं याला उकळी काढून घ्यायची आहे. हे साखरेचं पाणी आहे ना ते आपल्याला थोडंसं तसं चिपचिपीत लागलं पाहिजे हाताला, असं थोडं चिकट चिकट. आपले 5 मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद करायचा आणि साईडला ठेवून द्यायचे. आज आपण मिल्क पावडरचे गुलाबजामुन बनवणार आहोत. त्याच्यासाठी ह्या कपाच्या मापाने आपण मिल्क पावडर घेणार आहोत. हा 1 कप आहे, हा दुसरा कप आहे. ते मी 2 कप मिल्क पावडर घेतलेली आहे. त्याच कपाच्या मापाने आपण याच्यामध्ये दूध घालायचं आहे. त्याला पहिलं मिक्स करून घ्यायचं. आपले 2 कप मिल्क पावडर आहे तर आपण 2 कप याच्यामध्ये दूध वापरणार आहोत. पण 1 कप दूध घातलं ना की मिल्क पावडर ती दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. हा दुसरा कप. आपल्या सर्व मोडेपर्यंत ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपले दूध आणि मिल्क पावडर आहे ना चांगली एकजीव झालेली आहे, कुठेही गुठली राहिलेली नाही आहे.
त्याच्यामध्ये 1 चमचा बारीकवाला रवा घालायचा आहे. आपण कांदा पोहे खातो ना, तो 1 चमचा आहे.
असाच पॅन उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा, घट्ट होईपर्यंत मिक्स करायचं. तुम्ही जर सतत मिक्स केलं नाहीत ना तर पावडर आहे ना ती तळाला जाऊन चिपकणार. मग जरासुद्धा मिक्स करायचं सोडायचं नाही, नाहीतर असं खाली चिपकणार आणि ते लाल होणार. तर माझी बेल वाजली म्हणून मी गेले तर गॅस चालूच राहिला आणि मग असं चिपकलं ते. प्रत्येक वेळेला चिपकेल ना हे साईडच्या कडेचं, ते लगेच काढून आत टाकायचं. आपल्याला ना जास्त घट्ट करायचं नाही आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं, थोडं जरासं जास्त घातलं, मिक्स करून घ्यायचं, कारण ते थंड झाल्यावर ना घट्ट होणार आहे.
जास्त जर कडक केलं ना तुम्ही, घट्ट केलं ना तर थंड झाल्यावर अजूनच घट्ट होणार आणि मग तुमचे गुलाबजामुन आहेत ना ते मग कडक होणार. आणि असं तूप घातल्याने ना गुलाबजामुन मऊ होतात. गॅस बंद करायचा आणि ह्याला काढून घ्यायचं, थंड करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला हाताने मळता येईल ना इतपत थंड करायचं.
मावा आपला थंड झालेला आहे, त्याला मळून घ्यायचा.
तर समजा तुमचा मावा पातळ झाला तर तुम्ही काय कराल, तर मावा जरा तुमचा पातळ झाला ना तर तुम्ही त्याला थोडासा गरम करायचा आणि घट्ट करायचा. पण घट्ट झाला तर काय करणार, तर घट्ट झाला ना तर तुम्ही त्याला थोडंसं दूध टाकून मळून घ्यायचं. त्याच्यामध्ये ना आपण बाइंडिंगसाठी मैदा वापरणार आहोत. इथे मी पाव कप मैदा घेतलेला आहे. एकसाथ घालणार नाही आहोत, थोडं थोडं घालायचं.
अर्धा टीस्पून बेकिंग पावडर. हलक्या हाताने ह्याला मळून घ्यायचं आहे. जास्त जोराजोरात रगडून रगडून मळायचं नाही. जास्त जोरात जर रगडून मळलेत ना तर तुमचे गुलाबजामुन आहेत ना ते आतून घट्ट होतील. थोडंसं तुपाचा हात घ्यायचा आणि ह्या माव्याला लावून घ्यायचा.
थोडंसं असं तूप लावायचं हाताला आणि तुम्हाला जेवढे मोठे करायचे असतील तेवढे त्याचे गोळे करून घ्यायचे.
त्यातलाच एक गोळा घ्यायचा आणि तळ हातावर असा गोल करून घ्यायचा.
अशा पद्धतीने आपण सर्व गुलाबजामुन आहेत ना ते करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही कुठेही त्याला अशी चीर गेलेली नाही आहे किंवा कुठे पिठाला भेगा पडलेल्या नाही आहे. मी आता हे एवढे बनवून घेतलेत ना एवढेच तळून घेणार आहे.
गुलाबजामुन तळण्यासाठी तेल आहे ना एकदम कडकडीत गरम करायचं नाही. साधारण गरम झालं ना की गॅस बारीक करायचा आणि एक छोटासा गुलाबजामुन टाकून बघायचा. तो जर मोडला नाही ना की समजायचं की आपलं जे मिश्रण केलेलं आहे ते बरोबर आहे. तेलात गुलाबजाम सोडताना ना पटपट सोडायचे नाहीत, असं थोडा थोडा वेळ थांबून सोडायचे, म्हणजे ते एकामेकाला ना चिटकत नाहीत.
आणि लगेच त्यांना मिक्स करायचं नाही, फक्त ते तेल त्यांच्या साईडचं आहे ना ते फक्त आपल्याला असं थोडं हलवायचं. असं तेल हललं ना की ते पण आपणच असे हलतात. बघू शकता तुम्ही. सुरुवातीला ते चिटकतात. गॅस मोठा करून तळायचे नाही. जर मोठा करून तुम्ही तळलेत ना तर वरून लाल होणार नाही, आतमध्ये ते कच्चेच राहतील. म्हणून गॅस बारीक करायचा आणि तळून घ्यायचे आणि चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला आपल्याला तळायचे आहेत. अशा पद्धतीने आपले चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्यांना खरपूस असे तळून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. आणि चांगलं तेल नितळवायचे आणि मगच पाकामध्ये घालायचे, काढून घ्यायचे. आणि त्याच पद्धतीने आपण दुसरे पण सोडायचे आहेत. माझा पसरट आहे पॅन म्हणून मी जास्त सोडले. तुमचं खोलगट असेल ना तर जास्त सोडायचे नाही आहेत. आपल्याला वाटलं तेल जास्त तापले म्हणून तर गॅस बंद करायचा. माझं जरा जास्तच तापलं आहे बघा, लगेच लाल झाले.
सर्व गुलाबजामुन करून घ्यायचे आहेत.
जसे तळणार ना तसे तुम्ही साखरेच्या पाकामध्ये घालायचे, पण जर का तुमचा साखरेचा पाक थंड झाला असेल तर गुलाबजामुन टाकताना साखरेचा पाक पहिला गरम करून घ्यायचा आणि नंतरच मग गुलाबजाम टाकायचे आहेत. साखरेचा पाक जर गरम असेल ना तर गुलाबजाममध्ये आतपर्यंत रस चांगला जातो. आणि हा साखरेचा पाक आहे ना तो एकसाथ तुम्हाला भरपूर करायची गरज नाही आहे, नाहीतर मग तो फुकट जातो. आपल्याला कमी वाटलं तर परत करून त्याच्यामध्ये ओतायचं. अशा पद्धतीने आपले गुलाबजामुन आहेत ते करून झालेले आहेत. साखरेच्या पाकात टाकल्याच्या नंतर 2 तास तरी हे गुलाबजाम मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 2 तास तुम्ही झाकून ठेवलेत ना तर त्यांच्यामध्ये रस चांगला जातो आणि गुलाबजाम आहेत ना ते मस्त रसिलेदार तयार होतात. तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण घाई गडबडीमध्ये लाईक करायचे विसरून जाता, तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.